नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस मे सायंकाळची उजनी धरणाची अपडेट आलेली आहे. उजनी धरण किती भरलेलं आहे पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. पण अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, उजनी धरण पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस होत असून याचाच फायदा आता उजनीला होत आहे. सोमवारी चोपन्न मिलीमीटर पावसाची नोंद उजनी क्षेत्रात झाली होती. मंगळवारी आणि बुधवारी देखील चांगला पाऊस झाला. मागील दहा दिवसात तीनशे वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली असल्यामुळे आताच सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार धरणातील एकूण पाणीसाठा सत्तर पूर्णांक एकोणसाठ टी एम सी याच्यावर पोहोचला असून उपयुक्त पाणीसाठा हा सहा पूर्णांक त्र्याण्णव टी एम सी इतका आहे. उजनी धरणात येणारी जी आवक होती ती आता कमी झालेली असून सकाळी चौतीस हजार आठशे त्र्याऐंशी क्युसेकने पाणी जमा होत होते. आता सायंकाळी या पाण्यामध्ये येणाऱ्या घट झाली आहे. तर सायंकाळी आत्ताच आलेल्या अपडेटनुसार तेवीस हजार पाचशे एक क्युसेकने पाणी जमा होत असून म्हणजे सकाळच्या तु तुलनेत सायंकाळी अकरा हजार क्युसेकने आवक घटलेली असून उजनी धरण बारा पूर्णांक त्र्याण्णव टक्के एवढं भरलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच माहिती दररोजची पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.